हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे मी शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत. तर आज मी तुम्हाला शेवग्याची भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. शेवग्याचं कालवण तर आपण नेहमीच करतो, पण या पद्धतीने जर तुम्ही शेवगा केला तर मुलं जर शेवगा खात नसतील तर अशा पद्धतीने केला तर ते नक्कीच आवडीने खातील आणि लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच ही रेसिपी खरंच खूप आवडेल. तर इथे शेवग्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहेत. व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला ही साल काढून घ्यायची आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता या पद्धतीने मी सर्व शेवग्याची साल काढून घेते. अगदी झटपट होते ही रेसिपी, नक्की ट्राय करा. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ह्या सर्व शेंगांची साल काढून घ्यायची. तर पाहू शकता इथे मी सर्व शेवगा व्यवस्थित साफ करून घेतला आहे आणि या पद्धतीने याचे तुकडे करून घ्यायचे. आता याला स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि आता इथे मी एका टोपामध्ये पाणी ठेवले गरम करायला. आता ह्या शेंगा आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आता इथे सर्व शेंगा मी या टोपामध्ये घालून घेतल्यात. त्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ घालायचे. आता नंतर याला 5 मिनिटं आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. एक 70 ते 75% आपल्याला शेवगा शिजवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे मी 2 मिनटं हा शेवगा शिजवून घेतला आहे. शेवगा शिजायला फार वेळ लागत नाही. तर एक 70 ते 75% मी हा शेवगा शिजवून घेतला आहे. आता त्याला आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. सर्व पाणी निथळून आपल्याला हा शेवगा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे मी एका बाउलमध्ये हा सर्व शेवगा काढून घेतला आहे. आता इथे गॅसवरती कढई ठेवली आहे. त्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहे. जिरे देखील फुलले की यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. अगदी बेसिक मसाले आहेत. कांदा मसाला, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, धना पावडर आणि हळद. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मसाले आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला शेवगा घालून घ्यायचा आहे. संपूर्ण शेवग्याला हा मसाला लागला पाहिजे या पद्धतीने सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण शेवगा शिजून घेताना मीठ घातलं होतं, त्यानुसारच मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण न ठेवताच आपल्याला हा शेवगा शिजून घ्यायचा आहे 1-2 मिनटं. तर पाहू शकता इथे 2 मिनटं झाली आहेत आणि आपला शेवगा आता पूर्णपणे शिजला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि यावरती आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर खरंच खूप छान होतो, चवीला देखील खूप छान लागतो. तर नक्की ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही शेवग्याची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.